कवितेचं शीर्षक आहे अलविदा. 4-2 कवितेची पानं ठेवा उशाशी माझ्या, 4-2 कवितेची पानं ठेवा उशाशी माझ्या, तुळशीच्या शुष्क काड्यांऐवजी. जमलंच तर वृत्तप्रासांनी बांधा मला सूत सुतळीऐवजी. आडव्यानच आभाळाशी अंतिम हितगुज करण्यासाठी चार खांद्यांवरून नेण्यासाठी मला. साक्षेपी समीक्षकांचे वादग्रस्त भडक अभिप्राय, साक्षेपी समीक्षकांचे वादग्रस्त भडक अभिप्राय माझ्या कवितांसंदर्भातले अग्रभागी कुणीतरी हात धरून चालवलेल्या माझ्या मुलाच्या मडक्यात द्या भरून अग्निफुलांच्या ऐवजी. वाटेत विसाव्याला थांबाल, वाटेत विसाव्याला थांबाल, तिथेही शिंपडा काही ओळी कवितेच्या कागदी पुड्यातल्या शिदोरीऐवजी आणि चालू लागा पुढे त्यांना न ठोकरता. उशिरानं येईल धाय मोकलत समोरून कदाचित माझी धाकटी लाडकी लेक पोरांसह अंत्ययात्रा थांबवल्यावर मला बिलगून सांडेल ती काही हळवे शब्द आक्रंदून आसवांसह, ज्यातून गवसेल तुम्हाला सारांश माझ्या आत्मचरित्राचा कवितेशिवायचाही. पद्यातल्या कडव्यांगत नीट रचलेल्या, पद्यातल्या कडव्यांगत नीट रचलेल्या सरणाला चूड देताना प्लीज बिस्मिल्लाची सनई ऐकवाल मंत्रोच्चाराऐवजी. म्हणजे या ना त्या कारणांनी हयातभर जळणाऱ्या देहाला ज्वाळाच थंडावतील. परतताना मित्रांनो भलावण करण्याऐवजी माझी एखादा तरी नवीन कविता संग्रह विकत घेऊन वाचायचं ठरवा, म्हणजे काय नाही करावी लागणार तुम्हाला प्रतीक्षा दशक्रियेला बुभुक्षित कावळ्यांची पिंडाला शिवणाऱ्या. सांत्वनाऐवजी सांगा पोरांच्या आईला की जीवन हे नश्वर नसून अक्षरही आहे, म्हणजे भाळावरचा सूर्य हरवल्यानंतरही जगणं थोडं तरी आश्वासक वाटेल विचारीला कवीशिवाय. एनलार्ज करून घेतलेल्या खुर्चीतल्या माझ्या फोटोला कशासाठी घालतात भगव्या फुलांच्या माळा? अरे कवितेच्या जगानं कधीच होऊ दिली नाही विरक्ती मला. कुसुमाग्रजांच्या गंगेवर डुबकी मारून वर येशील अस्थि विसर्जनात, तेव्हा काही कविता तेव्हा काही कविता आल्यात हाती राखेच्या बदल्यात, तर त्या ठेवा जपून माझी स्मृती म्हणून. हेही माझ्या मुलाला सांगायला विसरू नका. चौकातल्या सभागृहात रात्री शोकसभेला भाषणाऐवजी छोटंसं कवी संमेलन ठेवाल. माझ्याने म्हणजे प्रतिभा प्रतिमेतून आशयाने मोकळा श्वास घेऊन जसा मुक्त होईल या ऐहिक विश्वातून माझा आत्मा पुन्हा नव्याने कवी म्हणून जन्म घ्यायला, कवी म्हणून जन्म घ्यायला. धन्यवाद.